अभिनंदन करतो आणि माझ्यासारख्या छोट्याशा शेतकऱ्याला इथं बोलण्याची एक संधी दिली की गो आधारित शेती करण्यासाठी. तर आपण काय केलं पाहिजे की आता तशी माझी विनंती असेल की प्रत्येक शेतकरी उत्साहित झाला पाहिजे. म्हणजे प्रत्येकाच्या घरी एक गाय असली पाहिजे, त्याशिवाय सेंद्रीय शेती किंवा गो आधारित शेती आपल्याला सक्सेस करता येणार नाही. म्हणजे प्रत्येकाला ज्याप्रमाणे आता तुम्ही गोशाळेला जी प्रति गाय पन्नास रुपये दिलेत, तसं जर शेतकऱ्यांना दिलं, आज बऱ्याच शेतकऱ्यांच्या घरी अशी अवस्था आहे ज्याच्याकडे दहा दहा एकर जमीन आहे पण त्याच्याकडे देशी गायच नाही, म्हणजे गोमूत्र सुद्धा बाहेरनं घ्यावं लागतं. मग कमीत कमी त्या अपेक्षेनं गाय सांभाळायच्या अपेक्षेनं आता देशी गायची परिस्थिती अशी आहे की रस्त्याच्या कडेला नेऊन कुठं तर कुठे ठोकून बांधतील, तर ती गाय अशी सांभाळली पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे आपलं मागच्या वर्षी म्हणजे सरकार आल्यानंतर रेसचं बंद केलं होतं, बैलांची बैलगाडा रेस बंद केली होती, आता चालू केली. आता एका एका बैलाची लाखापासून पंधरा लाखापर्यंत किंमत झाली. मग ह्याच्यासाठी मला असं वाटतं की अध्यक्षांना एक विनंती मला करावी वाटली म्हणून मी केली की प्रत्येक शेतकऱ्यांच्या पशुसंवर्धन विभागाकडून प्रत्येक शेतकऱ्यांच्या देशी गायची गणना करावी, फक्त देशी गायची. आता बाकीची जनावरं काय सगळीच पाळते ती ते काय व्यवसाय म्हणून किंवा ते प्रपंचासाठी जोडधंदा म्हणून हा भाग वेगळा आहे, पण देशी गायची गणना करावी आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्या देशी गायला अनुदान थोडं तुम्ही पन्नास रुपये द्या किंवा त्या पैसे देण्यापेक्षा त्याला एक महिन्याला त्या पैशाचं जे पैसे तुम्ही देता त्या पैशाची पेंड जरी दिली तरी त्या अपेक्षेनं शेतकरी म्हणजे अपेक्षा जास्त करत नाही, तेवढं दिलं तर तो खुश होऊन आनंदानं देशी गाय प्रत्येकाच्या घरी राहील. आणि ती गोग्रास जी असतो आपण म्हणजे प्रत्येकाच्या घरी आज देशी गाय ज्याच्या घरी आहे त्याला देशी गायचं महत्व आहे, म्हणून ते प्रत्येकाच्या घरी गायची पूजा केल्याशिवाय सकाळी गोग्रास चारल्याशिवाय हे करत नाही त्या महिला, म्हणजे प्रत्येकाच्या घरी. तर त्या देशी गायच्या माध्यमातून एवढं जर झालं तर मला नाही वाटत की आपल्याला आणखीन एक दोन तीन वर्षानं असा कार्यक्रम सुद्धा घ्यायची गरज लागणार नाही. म्हणजे स्वतः उत्साहित होतील. आता आम्ही बरंच, मी महाराष्ट्रावर फिरतो, महाराष्ट्राच्या बाहेर जातो, आम्ही आमची चांगली मोठी टीम आहे, नलगे नाना ही आम्ही सगळे मिळून बरंच काम म्हणजे देशभर असं काम करायचं आहे. पण जरा थोडा बाहेरच्या राज्यात गेलं का हिंदीचा प्रॉब्लेम जास्त येतो. हा, पण काय होतं तर ह्या टीममधून असं व्हावं की प्रत्येक गावात एक ट्रेनर तयार व्हावा. आता जिल्हा तालुका झाला का प्रत्येक गावात एक ट्रेनर तयार व्हावा आणि प्रत्येक गावात एक मॉडेल प्लॉट तयार झाला. आता आम्ही गोसेवा विभागामार्फत मागच्या वर्षी बहात्तर मॉडेल प्लॉट तयार केलं होतं आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालो. आणि आज आता गोपालभाई आहेत, मग गोपालभाईंना सांगतो, आमची केरळमध्ये जूनमध्ये जूनमध्येच आपली भेट, जानेवारीत जानेवारीत आमची भेट झाली होती. त्यावेळेस गोपालभाई म्हणले की तुम्ही महाराष्ट्रात शंभर हेक्टर तरी शंभर एकर तरी करा, गुजरातमध्ये करा आणि आपण मोठं काम पुढं कसं करता येईल. तर गोपालभाईंना असं सांगतो की आज हजारो शेतकरी म्हणजे माझ्याकडं एक महिन्यातनं कमीत कमी शंभर शेतकरी गोकृपा नेतात, कमीत कमी बरं का, मला सांगता येणार नाही म्हणजे एवढंच शंभर शेतकरी गोकृपा नेतात. आणि ते न्यायला आल्यानंतर कमीत कमी एक दोन तास बसतेत आणि त्याची माहिती विचारतात, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. का तर आता प्रत्येकाला जाणीव झाली की जन्मणारं मूल सुद्धा अशक्त म्हणजे पंगू, वाकडं, आंधळं पांगळं जन्मायला लागलं. का ह्याचं कारणच असं आहे की रसायनामुळं ते व्हायला लागलाय. मग ह्याच्यासाठी आपल्याला प्रत्येकाने जर आपल्या कुटुंबापुरतं रसायनमुक्त कुटुंबापुरतं आज लगे होणार नाही सगळ्यांना. आम्ही प्रत्येकाला सांगतो की निदान निदान आपल्या घरची भाजीपाला, आता ग्रामीण भागात तर पूर्वी बाजार ही माहीत नव्हता लोकांना, आज काय झाले ज्या दिवशी बाजार असेल त्या दिवशी शेतकरी मात्र सकाळपासून सगळं सोडणार पण पिशवी घेऊन जाणार, ते बंद व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी काय लागेल तर आज देशी गायचं काम हे जर तुम्ही केलं तर मला नाही वाटत की असं आपल्याला चार वर्षात अशी मिटिंग सुद्धा घ्यावी लागणार नाही. जर मिटिंग घ्यायची असेल ती आपल्याला परवडणारी नसेल इतकी लोक येतील. म्हणजे का तर ज्या वेळेस त्या लोकांना त्याचा स्वाद घेतल्यानंतर समजत. आज गोकृपा अमृताच्या बाबतीत म्हणलं तर गोपालभाई बऱ्यापैकी बऱ्याच ट्रायल केल्या मी त्याच्यावर. आपल्याला कीटकनाशक सुद्धा वापरायची आवश्यकता नाही, म्हणजे एवढं जबरदस्त. आपण आम्ही त्याच्यात दूध टाकून स्प्रे केलं, दूध टाकून स्प्रे केलं, अग्निहोत्र भस्म वापरून केलं, म्हणजे ते लोकांना अग्निहोत्र भस्माचं सुद्धा महत्व कळालं पाहिजे. आणि आता ते काय आता ह्या वेळेत मी नाही काय सांगू शकणार, पण भविष्यात निश्चित मला जरी फोन कधी निम्या रातचं केला तर मी बरेच म्हणजे औषधाच्या माहिती सांगेन, ज्या किडीसाठी म्हणजे किडीला काय करावं लागतं, किडच येणार नाही तर काय करायला लागायचा प्रश्न येणार नाही किंवा तुम्हाला मला फोन करायचा प्रश्न येणार नाही. महत्वाचं असं आहे की पहिली जमीन आपली अशी असली पाहिजे की भुसभुशीत, पिकाच्या मुळांना हवा जाण्यासारखी छिद्र जमिनीला असली पाहिजे. जर पंधरा मिलीमीटर पाऊस पडला तर आपल्या विहिरीला दुसऱ्या दिवशी पाणी वाढलं पाहिजे. एवढं मोठं काम करायसाठी आपल्याला देशी गायीशिवाय म्हणजे एवढी जीवाणूची उत्पत्ती कुणीच करू शकत नाही. आज मार्केटमध्ये पत्र्याचं अध्यक्ष साहेब पत्र्याचं शेड आहे आणि त्याच्यात औषध आहेत आणि ते औषधं त्याच्यात ऑक्सिजन एवढाच ठेवलेला असतो आणि त्याची एक्सपायरी डेट दोन दोन तीन तीन चार चार वर्षाची असते. ती पत्र्याचं टेम्परेचर आणि म्हणजे रोजचं टेम्परेचर ह्याचं जर दुप्पट झालं तर त्यात जीवाणू कसं राहतील. म्हणजे आज जे आत्महत्या होण्याचं जे कारण चाललंय महाराष्ट्रात, म्हणजे सगळ्यात जास्त मराठवाडा असेल, विदर्भ असेल, प्रत्येक ठिकाणी ह्या औषधाचाच परिणाम जास्त व्हायला लागले. तर ते औषध थोडं मारून रिझल्ट येत नाही, जास्त मारले जाते आणि त्याच्यामुळं प्रत्येक घरात आता कॅन्सर. कोल्हापूरमध्ये दोन हजार एकोणीसच्या सर्वेला बावीस हजार पाचशेचा कॅन्सरग्रस्त शिरोळ तालुक्यातली लोक होती. म्हणजे आमचं शेखरजी धर्माधिकारी तिथलंच असल्यामुळं त्यांना ती सगळी माहिती होती आणि ते सगळं सांगत होतं आणि इतकं उत्साही माणूस होता. आता ते आज आपल्यात नाहीत, त्याच्याबद्दल जरा म्हणजे थोडंसं दुःख वाटतं फार. म्हणजे आमच्या गोसेवा विभागाचं एवढं मोठं काम करायला कधी आळसही त्या व्यक्तीला नव्हता. कुठेही जायचं, कुठेही कार्यक्रमाला मला तर म्हणणार तात्या तुम्ही थांबायचं नाही. तर खरंच मी आज जवळजवळ तेरा वर्ष झालं पहिल्यांदा माझ्याकडे शेखरजी आणि शंकरलालजी माझ्या घरी आलं. मला संघ ही माहिती नव्हता, कसलाच तो माहीत नव्हता, फक्त टोपी आणि हाफ पॅन्ट एवढंच माहीत होतं. पण आज जवळजवळ तेरा चौदा वर्ष झालं मी काम करतोय. मला माझ्या गावात सुद्धा पहिल्यांदा लोकांनी नावं ठेवली, सेंद्रीय शेती करताना मी नावं ठेवली आणि संघाचं काम करतोय म्हणल्यावर पण नावं ठेवली. काय काय लोक मला म्हणली विष आहे, अरे बाबा काय तू सुद्धा परत माझ्या बरोबर येशील म्हण, आणि म्हणणारीच माणसं आज मला विचारते ती की कसं आहे. म्हणजे एवढं मोठं आपल्याला संघाच्या माध्यमातून शिस्त सगळ्याच गोष्टी होतील. पण आज ही एवढं मोठं एवढं मोठं जे कार्य केलं, आजचं हे कार्य फार मोठं वाटतं मला. हे पहिल्यांदा मी आम्ही करायला सुरुवात केली दोन हजार, त्यावेळेस एक सुद्धा शेतकरी असा तयार होत नव्हता हो. यायला लागले. मी एकोणीसशे चौऱ्याण्णवला आठ फुटाचा पटा केला होता ऊसाचा आणि आच्छादन तयार केलं. आज शेतकऱ्यांना आच्छादन केल्याशिवाय शेती होणार नाही. आज पाणी दिलं तर तिसऱ्या दिवशी जमिनीला भेगा पडते ते का नाही, आणि पाण्याचं बाष्पीभवन होऊन निघून जातं आणि आठ दिवसाला आपल्याला पाणी लागतं. ती जमीनच आपली मृत अवस्थेकडे चालली आहे. म्हणजे आपण जमिनीला मारतोय म्हणजे आपल्या आईला मारल्यासारखं आहे. भूमाता गोमाता ना आपली माता, आपली माता, आपल्या मातेचं दूध संपल्यानंतर आपल्याला दूध कुणाचं असतं? गोमातेच. पण आता गोमाता राहिलीच नाही त्यांच्याकडे, म्हणजे दूध पाजायला. त्याचं प्रत्येकाचा अनुभव. गोपालभाईंना आम्ही छत्तीसगडमध्ये होतो आणि डॉक्टर करिश्मा बेनचं मी ऐकलं आणि शेखरजींना म्हणलं की शेखरजी डॉक्टरांना जरा आणखीन थोडंसं बोलायची संधी द्या. तर शेखरजी मला म्हणले तात्या तसं नसतंय, सगळ्यालाच बोलाय, सगळ्यांचंच काम तितकं महत्वाचं आहे. तर त्यांनी त्यावेळेस आठ हजार मुलं क्लास वन अधिकारी म्हणजे गर्भसंस्कारावर काम केलं आणि करतेत आणखीन. तर त्याच्यासाठी आपल्याला मग ते ऐकल्यानंतर मी आमच्यात सुद्धा तो प्रयोग राबवला, तर तितकंच यशस्वी आहे की लहान मुलं अशी हळू चालत सुद्धा नाही, कुठलंही जरी काम सांगितलं तर पळत काम करते, म्हणजे इतकी चंचलता आहे. मला सांगा, आपल्या कुटुंबात आपलं मुलगा असू द्या, नातू असू द्या, परतून नातून जे असेल ती हुशार असावं ही प्रत्येकाला वाटतं, चांगली डिग्री मिळावी ही प्रत्येकाला वाटती.
तर त्याच्यासाठी आपल्याला त्याला आहार सुद्धा सकस द्यावा लागेल. त्याला गाईचं दूध त्याच्या आईला सुद्धा पाजावं लागेल. त्याच्या आईनं सुद्धा ती दूध कधी खाल्लं पाहिजे, ताक कधी खाल्लं पाहिजे, तूप कधी खाल्लं पाहिजे. त्यासाठी आता मला सुद्धा नंबर मागितला तर मी त्यांचा देईन डॉक्टर बेनचा, आणि गोपालभाई बी देतील. आता गोपालभाईंचं तर संबंधच आहे तर म्हणजे जवळचीच आहे ती, त्यांच्या त्यांच्या राज्यातलीच आहे ती आणि फार मोठं काम करते. आता गोपालभाईंचं सांगितलं तर मगाशीच सांगितलं डॉक्टर करिश्मा पूर्ण एवढा मोठा व्यावसायिक व्यक्ती, हिऱ्यांचं काम व्यापार करणारा माणूस, आज चारशे का पाचशे गायचं शेण गोमूत्र म्हणजे पंचगव्य चेक केलं. आज तुम्हाला एक औषध चेक करायचं म्हणलं तर सात हजार रुपये फी आहे. आज आपला कोण शेतकरी करू शकत नाही. शेतकरी शास्त्रज्ञ आहे, फक्त त्यानं म्हणजे चिंतन करून स्वतःच्या शेतीत काम कसं केलं पाहिजे, आपल्याला उत्पन्न खर्च कसा वाचेल आणि उत्पन्न कसं आपल्याला जास्त मिळेल हा हिशोब केला पाहिजे. आज एकाही शेतकऱ्याकडे मला सांगा, ह्याच्यात कुणी हात वर करा असं मला वाटतं की कुणी हिशोब मांडून ठेवलाय असा शेतीच्या खर्चाचा दाखवून द्या. कुणी सुद्धा म्हणजे एखादं एक हात वर होणं म्हणजे केवढं मोठं भाग्य आहे. म्हणजे तुम्ही जरा सुशिक्षित असाल म्हणून, पण अडाणी एकही शेतकरी आपला खर्चाचा आणि ह्याचा हिशोब करत नाही. फक्त काय करायचं, बँकेचं उपसायचं, वर्षभर खर्चायचं, त्यातनं यायला का पुढच्या वर्षीची अपेक्षा, ह्याच्यातच सगळी खुश असते आणि शिल्लक अजिबात काय राहत नाही. कर्ज काढून कर्ज काढून म्हणजे कर्जातच आज अवस्था इतकी वाईट झाली की शेतकऱ्यांची शेती पिकत नाही. एकाने एक पोतं टाकलं का दुसरा दोन टाकतोया, म्हणजे जीवाणू संपलं, जमिनीत अशा चिपळ्या निघायला लागल्या, जीवाणूचीच काय म्हणजे अजिबात जीवाणू राहिला नाही. बरं, पिकाला खर्च काय करावा लागतो? काहीच करावं लागत नाही. सत्त्याण्णव पाच पॉईंट पाच आपल्याला सूर्यप्रकाशातनं पीक अन्नद्रव्य तयार करतं हे सगळ्याला माहिती आहे. मग आपल्याला किती अडीच टक्क्याचा फरक, मग ते अडीच टक्के आपण कुठून आणलं पाहिजे? तर आपण गाईच्या शेणातनं. मग ते शेण कसं टाकलं पाहिजे? काय काय लोक तर ताजं शेण नेऊन टाकतात, मग त्याच्यातनं विनाशकारी बुरशा, हुमणी, वाळवी, आळी, कीड ही सगळं होतं. पुन्हा ऊसाची बेटं उपसून पडते, ती पिकं जळून जाते ती, मग त्याच्यात जीवाणूच नसतील तर ती उपद्रव करणारी किडी तयार होईल आपोआप. आज आपल्या शेतीच्या बांधाच्या कडेनं भिंत असली पाहिजे. आता ह्याच्यात ज्यावेळेस सेंद्रिय शेतीकडे काम करते ती, गटाच्या माध्यमातून काम करते ती, त्यावेळेस तुम्हाला ते सगळं म्हणजे सर्टिफिकेशन करणारी सांगते. पण पूर्वी काय, आज सुद्धा आपल्याला त्याचा फायदा आहे की एक दिवशी गाय सांभाळली आणि आपल्या एक एकर शेतीला नुसत्या गिनीगोल गवताचं कंपाऊंड केलं तर त्या गायला संपतच नाही.
म्हणजे दोन असं फायदा होत त्याला की जमिनीच्या संरक्षणाची भिंत एक तयार होईल आणि त्या गायचा चारा उपलब्ध होईल. आणि भविष्यात आपल्याला म्हणजे सेंद्रीय शेती करा म्हणायची गरज भासणार नाही. शेतकरी म्हणतील आम्हाला सेंद्रीय शेती करायची, का तर पाण्याचा प्रश्न असा गंभीर होणार आहे की पाणीच आपल्याला पुरणार नाही. बाष्पीभवनात जर पाणी गेलं मग काही ठिकाणी अति पाऊस होतोय, कारण काही ठिकाणी पाऊसच होत नाही. आता जवळजवळ ह्या वर्षी सगळीकडे पाऊस सगळ्यापेक्षा म्हणजे जास्त शंभरच्या पुढं गेला, कुठं एकशे पंधरा सोळा टक्क्यापर्यंत गेला. पण आमच्या एक दहा पंधरा तालुक्यात श म्हणजे ऐंशी सुद्धा टक्के पाऊस नाही. आणि काय काय गावात टँकर आता चालू आहे. म्हणजे अशी गंभीर परिस्थिती निर्माण आपल्याला होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा गो आधारित शेतीचं आता म्हणजे आज ट्रेनिंग तर म्हणजे आता ही ट्रेनिंग होऊ शकत नाही आपल्याला, पहिली पहिली पायरी आहे. हळूहळू आता जर कृषी विभाग कृषी विभागाचा आत्मा आहे, आत्म्याच्या माध्यमातून गट तयार केले, फक्त प्रत्येकाने आत्म्याच्या अधिकाऱ्यांना भेटावं, त्यांना विचारावं की बाबा आम्हाला एक गट करायचा आहे, तुमची काय लोक असतील तर द्या, गो आधारित शेतीचं ट्रेनिंग घ्या. ट्रेनिंग द्यायला बरेच पैकी माणसं तयार आहे ती, आणि अनुभवी माणसं असावी ती ट्रेनिंग द्यायला. आज आत्म्याकडं अशी पोझिशन आहे की पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेतीचं जे चाललंय क्लस्टर आहे ती प्रत्येक राज्यात म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात आहे ती, प्रत्येक तालुक्यात आहे ती, एक दोन तीन असे तयार झाले. पण तिथं त्या लोकांना कशी शेती करायची सांगत सांगायलाच माणूस नाही कोण. आणि त्याच्यामुळं फक्त कागदावर कागदावरच गट तयार आहे, कागदावरच ती क्लस्टर तयार आहे आणि त्याचं काम पुढं होत नाही. मग शासनाचा पैसा म्हणजे पैसा तो आपलाच असेल, शासन म्हणजे कोण, आपलंच आहे ना, तो आपलाच पैसा विनाकारण वाया जातो, तर तो पैसा बी थांबला पाहिजे. आणि आपल्या जमिनीची सगळ्यात महत्वाची जी आता जी नुकसान झालेलं नुकसान आहे ती भरून काढायचं काम आपण त्या गटाच्या माध्यमातून चांगलं ट्रेनर, आज गोसेवा विभाग असू द्या, गोसेवा विभागात आम्ही आता तेरा चौदा जिल्ह्यात प्रवास करतो, तिथं प्रशिक्षण देतो, पण थोडीशी माणसं तयार गेल्यानंतर तयार होतीत लोक. आणि आज प्रत्येकाला जाणीव झाली की आपल्याला ही केल्याशिवाय गरज म्हणजे गत्यंतर नाही, जमिनीत पिकत नाही ते इतका म्हणजे खर्चाचा आणि त्याचा ताळमेळ लागणार, तर प्रत्येकाला वाटायला लागले की आज करायला पाहिजे सेंद्रीय शेती, पण त्याच्याकडे गाय नाही. असं बऱ्याच ठिकाणी मी गेलो, गटात विचारलं गाय कोणाकडे आहे, हात वर करा म्हणलं का चारच लोकांचा हात वर होतो. मस्त आमची करायची इच्छा आहे पण आमच्याकडे दिशी गाय नाही. अरे कुठनं तर घ्या जर म्हटलं तर ती लोक काय म्हणते, आज देत नाही ते, म्हणजे गायची संख्या सुद्धा कमी झाली.
मग ह्याच्यासाठी मी त्याच्यासाठी तर मग अध्यक्षांना विनंती का केली, तर ती लोक त्या अपेक्षेनं काम करू शकतील. पुन्हा गाय नाही म्हणायचा प्रश्न येणार नाही. म्हणजे आपोआप ती विक्रीच बंद होईल त्या गायीची. म्हणजे कसायाकडे आपली देशी गाय जाणार नाही. हे जर काम ह्यांनी केलं तर सहज काम होऊ शकत. म्हणजे पुन्हा सेंद्रिय शेतीसाठी आपल्याला प्रशिक्षणाला सुद्धा व्यवस्था करायला आपोआप लोक तयार होतील. आणि आता गोपालभाईंनी तर म्हणजे स्वतःच आम्हाला केरळमध्ये दाखवलं. आता अनुभव तर आम्हाला मला तर आहेच, पण तुम्हाला अनुभव असावा. तीन तीन दिवसाचा फ्लावरचा गड्डा तीन दिवस तर तो आता तोडल्यासारखा दिसतो. आणि आज मार्केटमध्ये दारू फवारून सुद्धा एवढं लहान असेल मेथी तर उद्या सकाळी एवढी असते. पालक तितकाच मोठा असतो, पण त्याचं पाणी एवढंच रुंद असतं. म्हणजे त्याला हे टॉनिकनं फक्त वाढवल्यासारखं दिसतं. म्हणजे विष वापरून आपण प्रत्येक जणाच्या मार्केटमधलं कलिंगड खाऊ नका, काकडी खाऊ नका, द्राक्षीच्या बाबतीत सुद्धा तीच परिस्थिती आहे. इतकी अमाप औषध आहे ती. वांग्याची तर भाजी अजिबात खाऊ नका. सकाळचं कोराजीन मारलं जातं आणि दुपारी पिशवीत भरून मार्केटला आल्या जातं. आणि आपण घेताना किडकं सुकलेलं अजिबात घेत नाही. म्हणजे चमक मारणारं घेतो आणि त्या चमकीसाठी औषधं तुफान वापरली जाते आणि ते आपण खातो. त्याचं बहात्तर दिवस रिशिवड त्या झाडात राहतो. मग आपल्या पोटाचं काय करायचं? सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण हिशोब कधी केला का किती विष घेतो? म्हणजे टूथपेस्ट पासून सुरुवात आहे. जर तिथं गाईच्या शेणाच्या गौरीपासून पूर्वी होतं का भांडी घासायला साबणा, आता साबणा झाल्या. म्हणजे नारळाच्या केसरानं आणि राखनं भांडी घासत होती, ती भांडी चमकत होती. आता साबणानं घासली का ती कळकट दिसते ती भांडी. म्हणजे इतकी आपण पैसेवान झाले लोक, पण नको त्या मार्गाने निघाले. आणि दवाखान्यात गेलं तर बघा तुम्ही, म्हणजे गेल्या गेल्या डॉक्टर भेटल ही अपेक्षा नाही. पाच तास, चार तास, सहा तास तरी भेटिंग करावं लागतं. आणि त्याच्या निमित्तानं काम करायचं बंद झालं. आणि आता तर ह्या नव्या योजनेनं तर इतकं शेतकऱ्याचं फकाण झालं, म्हणजे आपल्या लाडक्या बहिणीमुळं बाईच मजूरच कामाला यायला तयार नाही. आणि शेती होणं भविष्यात असा धोका वाटायला लागला की ही बहीण लाडकी म्हणून राखी बांधाय सुद्धा येणार नाही बाबा. बघा तुम्ही, म्हणजे परिस्थिती काय होती की मजुराच्या बाबतीत म्हणजे जी शेती करतं ना त्याच्या घरात जर माणूस नसेल, त्याच्याकडे दहा एकर शेती आहे, त्याची ताकदच नाही हो, त्याला सगळं करत कळतंय. गो आधारित शेती केली पाहिजे, सेंद्रिय शेती केली पाहिजे. मजूर अजिबात नाही, जमीन पडीत ठेवावी लागत. आणि मला तर असं वाटतं की शेतकरी खरंच ताकदवान कधी होईल माहिती आहे का? त्या माणसाने देशी गाय, पूर्वी चाळीस चाळीस गाया होती एका एकाच्या घरी, आणि त्या गायीचं दूध सुद्धा विकत नव्हतं. आज तुम्ही शहरात दूध खाताय, त्याच्यात विष ओतूनच जाईल. एक टोपान टाकलं का दहा लिटरची बादली गच्च भरते, आणि पांढरं शुभ्र फॅट डिग्री सगळे लागले, आणि ती बिंदस्त आपण शहरात फुकून पितो.
म्हणजे हे आज म्हणजे काय घेतलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे प्रत्येकाचे. अहो ग्रामीण भागात झालं दूध विकत घेऊन खायचं लोकांना. एखाद्या दहा एकर जमीन असेल त्याच्या दारात एखादी गाय नाही तर एखादी म्हैस आहे. म्हणजे गुरं सुद्धा सांभाळायला लोक तयार नाहीत. पूर्वी काय होतं, पिकं असायची, पिकात आंतरपिकं असत होती आणि त्या आंतरपिकामुळं जमीन सुद्धा चांगली असायची. ज्वारी केली तर ज्वारीत हरभरा टाकत होती, भुईमुग टाकत होती, परत तुमची करडई टाकत होती, जवस टाकत होती. भुईमुग केला तर त्याच्यात तीळ असायचं, तुरीचा पट्टा कडनी म्हणजे भिंत घातल्यासारखं भुईमुगाच्या कडनी तुरीचा पट्टा फिरत होती चारी बाजूनी, म्हणजे वर्षभराची डाळ घरी लागत होती. पण आज आज डाळीचा रेट दोनशे रुपये किलो आहे म्हणलं का मग बघा विचार करते की आपण काय केलं पाहिजे. आणि लोकांना असं वाटतं की खरंच सेंद्रिय शेतीला लय कष्ट करावं लागतं, लय खर्च करावा लागतो, लय का करावं काहीच लागत नाही, आपल्याला काहीच करावं लागत नाही. एकदा जर जीवाणूची उत्पत्ती झाली का फक्त त्या जीवाणूला खायला दिलं पाहिजे, एवढी काळजी केली पाहिजे. मग आता आपल्या ज्यांना समजा ज्वारीसारखं पीक आहे, आपण त्याच्यात आंतरपीक आता करू शकत नाही. म्हणजे आता जमीन पाक म्हणजे शेवटची घटका मोजायला लागली आणि शेवटच्या घटका मोजताना जर आपण त्याच्यात आंतरपीक ज्वारीत काय केलं तर त्याची ताकद येऊन ही सुधरतो, ही मालक संपणार. मग त्याच्यासाठी आपण कमीत कमी आता विद्यापीठ सांगते ती की हेक्टरी चाळीस गाड्या शेणखत टाका, पण ते कसलं सांगते ती कुजलेलं. आणि आपलं शेतकरी काय म्हणते तर मी चार ट्रेलर टाकलं. तर आज आपल्याला जी गरज आहे त्या गरजेसाठी आपण शंभर टक्के मला असं एक वाटतं की आणखीन एक सांगतो गोष्ट की प्रत्येकाने दोनच माणसं तयार करावी गो आधारित शेतीसाठी. आणि गायचं महत्व सांगावं, ज्याला सर्दी पडसं आलं त्या गाय त्या सर्दी पडसं येणाऱ्या माणसाला पहिलं माडगं खायला देत होती, दुसऱ्या दिवशी नीट. पण आता एक प्रत्येकाने सांगावं ज्याला काय सर्दी पडसेल ती नस्य दोन दोनच थेंब नाकात टाका, दुसऱ्या दिवशी ती सर्दी पण त्याला राहत नाही, पडसं बी राहत नाही, डोकं दुखत असलं तरी पण थांबत. म्हणजे इतकं सगळं मोफत आहे. कॅन्सर सारखा आजार, आपल्या गोविज्ञानचा अध्यक्ष राजेंद्र लुंकड त्यांच्या जिभेला कॅन्सर झाला आणि दोन महिन्यात फक्त त्यांनी दोनच महिन्यात ज्या डॉक्टरकडे तपासलं त्या डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला कुणी कॅन्सर आहे म्हणून सांगितलं. मग ज्यावेळेस साहेबांनी त्यांचाच कागद दाखवलं ती डॉक्टर सुद्धा आश्चर्यचकित झाले. म्हणजे मोफतची सेवा देणारी, मोफत कुटुंब जगवणारी, सगळी व्यवस्थित करणारी जी गाय आहे त्या गायसाठी आपण म्हणजे अध्यक्षांनी खरंच काळजी घ्यावी आणि शंभर टक्के घेतली ही मला तरी एवढी खात्री आहे की का तर त्यांनी हे कार्यक्रम जी ठेवला, ठराविक लोक बोलवली, मोठा कार्यक्रम आपोआपच आता इथनं पुढं होईल. तुम्ही कधी जरी असं सुचवलं लोकांना, शेतकऱ्यांना, तर मला नाही वाटत की आज शंभर दीडशे लोक आहेत ती, पण पुढच्या कार्यक्रमाला तुम्हाला लोकांचं सुद्धा कंट्रोल करता येणार.
तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द.